हॅलो फ्रेंड्स, तर सर्वांना माहितीच असेल आमची ड्युटी हॉस्पिटल ते घर, घर ते हॉस्पिटल हेच चालू आहे आता आमचं सध्या. मग हॉस्पिटलला जायचं होतं टिफिन घेऊन, पण हे लोकं जरासं थांबलेले. यांना केक घ्यायचा होता आणि पाव घ्यायचे होते. त्यांना घ्यायचा होता एकच केक, पण ह्या लोकांनी तीन तीन केक टेस्ट करायला सांगितले. तर तो दुकानवाला पण इतका चिडलेला त्यांच्यावरती आणि हे लोकं त्याची मज्जा घेत होते. आणि इतका राग आलेला ना त्या दुकानवाल्या काकाला, पण तो कसा तरी आता त्याला दुकान चालवायचं म्हटल्यावरती त्याने राग कंट्रोल केला. आणि ह्या लोकांना पण बघा तो केक घ्यायचा होता, तो येल्लोवाला आणि तो व्हाईटवाला. मग केक घेतला आणि आमच्याकडे बाईक होती आज आणि ऋषिका झोपलेली बाईकवरती आणि थंडी पण आहे आमच्याकडे. मग कसं तरी बाईकवरती बसले. बाईकवरती बसायला इतकं जमत नाही मला, स्कूटीची सवय आहे म्हणून. आणि वाटेत आम्हाला ट्रॅफिक ॲज युजल भेटतंच. आणि छकुली पण होती, आम्ही तिघं चौघंजणं होतो गाडीवरती. मग आमच्या गप्पा सुरूच असतात नॉनस्टॉप, आम्हाला अजिबात ब्रेक नसतो आमच्या गप्पांना. मग गप्पा मारत मारत हॉस्पिटलमध्ये चाललेलो आणि त्या लोकांना भूक लागलेली हॉस्पिटलमध्ये. आणि ह्या दोघी तिघीजणी ऑलरेडी पोहोचलेल्या आणि आम्ही लोकं मागे थांबलेलो बेकरीमध्ये, म्हणून आम्हाला थोडासा उशीर झाला. मम्मी नसताना घरामध्ये आवरायचं, बाळातीन बाईचं जे बाळावते वगैरे असतात ते कपडे असतात ते धुवायचे, टिफिन बनवायचा, घर साफ करायचं, इवन आमच्या मुलांना मॅनेज करायचं, हे सर्व करून आम्ही दोघी तिघी बहिणी इतकं म्हणजे खुशीने सर्व पार पाडतो आहे. मम्मीची कमी आम्ही कुठेच म्हणजे जाणीव होऊ देत नाही आहे, because mummy पण तिकडे टेन्शनमध्ये. आणि आम्ही आतमध्ये आलो आणि वॉर्ड चुकलो, मग परत वॉर्डच्या बाहेर गेलो आणि परत वॉर्ड शोधत बसलो. मग आम्हाला कळालं इथे जिजू बसलेले बाहेर, भाऊजी आमचे ते बसलेले. मग आम्हाला कळालं इकडे जायचं आहे. मग छोकरीला म्हटलं ये माझ्या मागे, आपण आतमध्ये जाऊ. मग आतमध्ये गेलो. या माझ्या दोघ्या मोठ्या मोठ्या बहिणी डोक्याला हात लावून बसल्या मोबाईल बघून माझा. मग हे लोकं बाळाला खेळवत होते. मग आतमध्ये इतका वेळ कोणाला बसू नाही देत पेशंटसोबत. मग मोठी बहीण बसलेली माझी. मग आम्ही लोकं बाहेर आलो. बाहेर मस्त आमची भारतीय बैठक असते, चटई वगैरे टाकून. आणि ह्या लोकांना आम्ही पावभाजी आणलेली खास म्हणून पाव घ्यायला पण थांबलेलो. आणि या तिघीजणी अजिबात ऐकत नाही. प्रत्येक ब्लॉगमध्ये मी हेच सांगत असते की या तिघीजणी एकत्र भेटल्या ना ह्या कोणालाच ऐकत नाही. आणि तिकडे ती छोटी मुलगी पुढे चालली ना, ते त्यांना इग्नोर करून गेली. ती पण बोलत असेल का काय ह्या वेड्यांचा खेळ चालला आहे. मग ह्या तिघीजणी तिघी बहिणी इतक्या क्यूट बनून खेळत होत्या ना, म्हणजे अजिबात मस्ती नव्हती. आणि हॉस्पिटल आहे की घर अजिबात त्यांना कळत नव्हतं. घरासारखंच ते लोकं खेळत होते आणि घरात असल्यावर त्यांची मस्ती चालू असते. आणि इकडे बघा मस्त गोडीने खेळतात. मग आमचं झालेलं सर्व. मग आता निघायचं होतं आम्हाला, पण ह्या काय अजिबात निघायलाच मागत नव्हत्या. आता त्यांचा घोडा घोडा चाललेला. तर सफाईवाल्या मावशी पण आल्या तिकडे आणि त्या पण यांचा खेळ बघायला लागल्या, काय यांचा खेळ काय चालला आहे नक्की.
मग यांना म्हटलं चला. यांना असं म्हटलं ना चला, तरी पण ह्या अशा लगेच येत नाही. मग उचलूनच घ्यावं लागतं यांना पटापट आणि मग खाली निघालो आम्ही. मग इथे हिचा कॉल चालू आहे, म्हटलं ही लगेच बिझी झाली. यांना घरी जायचं होतं पण आम्ही थांबवून ठेवलं, म्हटलं नको आता रात्र झाले. आणि काय काय हॉस्पिटलमध्ये आमचे टिफिन वगैरे असतात ना आधीचे, मग ते आम्ही लोकांनी घेतले, घरी नेले. जे काही कपडे असतात धुवायचे ते. मग ह्या दोघे तिथे थांबलेले, आम्ही लोक पुढे निघालो स्कूटीवरती. मग आणि रात्र पण झालेली, आम्हाला घरी जास्त काही काम नव्हतं. आम्ही ऑलरेडी काम उरकून आलेलो, पावभाजी बनवलेली. मग मस्त जेवायला घेतलं. एवढं दमल्यासारखं झालेलं. मग म्हटलं आता जरासं जेवून मग पुढे काय काम आहे ते करावं. आणि इतक्या दिवस ब्लॉग पण अपलोड कर करत नाही आहे, याचं कारण पण हेच आहे, इतकी रोजची धावपळ असते ना मागे की जमतच नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. बाय.